सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याची वेळ माझ्यावर येईल, माझं शिवसेना नावाचं दुकान हे मी बंद करून टाकील. आणि परवा त्यांच्या सुपुत्रांची प्रेस कॉन्फरन्स मी पाहत होतो, ते हसत हसत सांगत होते, त्या ठिकाणी उत्तर मध्य मुंबईमधनं काँग्रेसच्या उमेदवारांना, आमच्या वर्षाताईला, वर्षाताई आता मी तुझा मतदार आहे, आता तुझ्या पंजाचं बटन दाबून मी काँग्रेसला मतदान करेन. काय वाटलं असेल वंदनीय बाळासाहेबांच्या आत्म्याला? खरं म्हणजे खुर्ची करता हा जो काही ऱ्हास आपल्याला पाहायला मिळतोय, खरं बाळासाहेबांचं नाव एकीकडे.